अवकारीका अवकारीका हा संस्कृत शब्द आहे. याचा अर्थ होतो कचरा पेटी, कचरा कुंडी. इंग्लिशमध्ये आपण डस्टबिन म्हणतो. ठीक आहे. सिनेमा जसं आता बोललो की सिनेमा हा स्वच्छता कामगार, स्वच्छता, पर्यावरण, पर्यावरण संवर्धन ह्याच्यावर पूर्णपणे आधारित आहे. हा सिनेमा आत्ताच्या घडीला खूप महत्त्वाचा आहे, कारण प्रेझेंट सिच्युएशन बघता किंवा फ्युचरसाठी हा सिनेमा खूप माइलस्टोन ठरणार आहे. या सिनेमामध्ये बऱ्याच गोष्टी आपण दाखवल्या जे लोकांच्या माइंडसेटमध्ये पॉझिटिव्ह इम्पॅक्ट असणार आहे, without any critics on system. कोणत्या लोकांवर आपण कोणत्याही टीका केलेली नाही आहे. एकदम शांतपणे सिनेमा सुरळीतपणे एक सिनेमॅटोग्राफीच्या हिशोबाने खूप एंटरटेनिंग मॅनरमध्ये चांगले म्युझिक असलेले, चांगले गाणे असलेले हा सिनेमा आपल्यासाठी येतो एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी.
तसं पी सी एम सीने तुम्हाला सपोर्ट केलाय, पुणे म्युनिसिपल कॉर्पोरेशन पण करणार आहे का?
जे कलाकार आहेत त्यांचे काय,
हा, आम्ही आमचं बोलणं झालं आहे कदम सर जे आहेत त्यांना आम्ही पत्र वगैरे दिलेत, तशी त्या तशी प्राथमिक चर्चा झालेली आहे. इवन आता जे स्वच्छ भारतचे हेड आहेत आपले नवनाथ वाट सर महाराष्ट्राचे, त्यांनीही त्यांनीही याबद्दल आमची चर्चा केलेली आहे. त्यांनी आम्हाला चांगले आश्वासन दिलेत. आणि आता सध्या आता जे गाणं आहे कैलाश खेर यांचं, हे स्वच्छ भारत मिशन सेंट्रल गव्हर्नमेंट यांनी रिव्ह्यूला घेतलेलं आहे गाणं. इवन त्यांच्याशी माझं बोलणं झालेलं आहे. त्यांनी असं म्हटलं की सिनेमा जर हा चेंज घडवून आणू शकत आहे तर डेफिनेटली हा फार मोठी ही फार मोठी अचिव्हमेंट असणार पूर्ण इंडियासाठी.
त्याच्यात कलाकार कोण कोण आहे, काय असतात पात्र?
स्वच्छ भारत मिशनसाठी.
यामध्ये विराट मडके कलाकार आहेत मेन रोलमध्ये, त्यानंतर राहुल फलटणकर आहेत, विनोद खुरुंगळ आहेत, रोहित पवार आहेत, त्यानंतर उन्नती माने, अजून त्या जी आता जे पोस्टर लागलेलं आहे वैभवी कुटे, त्यामध्ये जे कारेबाबा गाणं आहे त्यामध्ये अतिशय सुंदर त्यांनी काम केलेलं आहे. त्यानंतर डॉक्टर नितीन लोंढे आहेत, प्रफुल्ल कांबळे आहेत, पंकज धुमाळ आहेत, असे बरेच आता काही ज्युनियर्स वगैरे चांगल्या पद्धतीने काम केलं त्यांनी.
पिक्चर पूर्ण झालाय का? शूट कुठे झालं?
पिक्चर पूर्ण झालेला आहे. शूट हे पिंपरी चिंचवड भागात झालेलं आहे.
बापलेकी स्टोरी दिसते, काय असतं थोडंसं?
हा, तो एक एलिमेंट आहे त्यामध्ये, बापले बिचारा एक एलिमेंट आहे. स्ट्रेस आउट झालेला बाप, तिचं ते बोलणं आहे आणि गाणं ऑलरेडी हे झालेलं आहे, म्हणजे एअर झालेलं आहे. तो तुम्हाला रेडबर्ड म्युझिक आहे त्या चॅनलवर तुम्हाला गाणं बघायला मिळेल.
प्रेक्षकांना काय अपील कराल?
प्रेक्षकांना अपील कर की हा सिनेमा बघा बघा, कारण हा सिनेमा आत्ताच्या घडीला आणि फ्युचरसाठी फार महत्त्वाचा आहे. कारण आज जे बघतो ना आपण, आपण ज्या वातावरण राहतो आणि ज्या वातावरणाला आपले पोषक घटक आहेत ते निघून चाललेले आहेत. आपणच आपण म्हणतो चॅरिटी बिगिन ॲट होम, आपणच स्वतः कुठेतरी सुधारलं पाहिजे. आता एकशे चाळीस कोटी जनतेला सांगणार कोण? सिनेमा is trending असतो कधी पण, आणि सिनेमाला अशी कथा लागते की कथा बघितल्यानंतर खूप बदल घडतो. तो बदल घडवण्याचं काम आम्ही अवकारिकामध्ये आणलेला आहे.
आणि you certificate आहे सगळ्यात महत्त्वाचं. मुलांमध्ये जो चेंज पाहिजे ना, ॲक्च्युली ते तुम्हाला म्हणजे मुलांपर्यंत हा सिनेमा जर पोहोचला तर तिथून आपल्याला तो चेंज मिळेल जो आपल्याला समाजासाठी इम्पॉर्टंट राहील.
पॅम्पलेट खूप फोटो काढले, ते कुठे कुठे काढलेत, कसे काढलेत ते त्या पॅम्पलेटमध्ये?
कोणते कोणते?
कोणते?
ह्या काम फोटो आहे.
सफाई कामगारांसोबत फोटो आहेत ते.
स- सफाई सफाई कामगारांचे फोटो आहेत ते, सफाई कामगारांचे फोटो.
काय, मी सुरुवातीला तिकडे बसायचो बरेच दिवस. माझा स्वतःचा पॉडकास्ट चॅनल आहे आणि मी खूप फिल्मसाठी पॉडकास्ट केलं. आता ही स्वतःच्या फिल्मसाठी पॉडकास्ट करण्याची माझी दुसरी तिसरी वेळ असेल. अं, तीन गाणी अं, मराठीमध्ये अं, या सिनेमामध्ये आहेत अवकारिकामध्ये. एक का रे बाबा, दुसरं जे आज रिलीज होत आहे ते स्वच्छ भारत आणि तिसरं लवकरच अं, आपल्या सगळ्यांच्या भेटीला येईल. अं, का रे बाबा ह्या गाण्याला सगळ्यांनी खूप भरभरून प्रेम दिलं. अं, मराठीतले कलाकार, अं, खूप इच्छा असते मराठीतल्या अं, गायकांची, संगीतकारांची की हिंदीतल्या लोकांसोबत काम करावं, हिंदीतल्या लोकांसोबत अं, मोठं व्हावं, त्यांच्यासोबत नाव जोडावं. तर ही संधी मला अं, अरविंद भोसले सर अं, आणि अवकारिका सिनेमा या सगळ्या माझ्या टीम मध्ये, माझ्या मित्रांमुळे मला मिळाली. आणि ते गाणं पण अं, सगळ्यांनी बॉलिवूडमध्ये पण अप्रिशिएट केले. त्याचे अं, बरेच व्हिडिओज नेमकं फादर्स डे ला रिलीज झाल्यामुळे खूप राजकारण्यांनी ते गाणं आपल्या आपल्या स्टोरीला टाकलं, व्हॉट्सअपला टाकलंय, इंस्टाग्रामला टाकलंय आणि त्याच्यात एक वेगळा सपोर्ट मिळाला. आणि तसाच सपोर्ट आजच्या गाण्याला पण गाणं रिलीज व्हायच्या आधीच सुरू झालेला आहे. अं, तर आम्हाला खात्री आहे की तो अं, अं, मागच्या गाण्यापेक्षा यावेळेस खूप मोठा मिळेल आणि नक्कीच अं, तुमचे सगळे माझे अं, सहकारी म्हणेन मी, पत्रकार बांधव जेवढे आहेत, तर अं, तुम्ही पण हा सिनेमा सगळ्यांपर्यंत पोहोचवावा तुमच्या लेखणीतून, तुमच्या व्हिडिओतून.
जेव्हा मी मी जेव्हा रायटिंग करत होतो तेव्हाच विचार केला की हा माहितीपट होणार का. काय असतं सिनेमा, बघा सिनेमा कसा होतो, पण मी एक ऑडियन्स आहे, मला सिनेमाचा तो अर्थ कळतो की हा सिनेमा कसा वाटला पाहिजे. आपण सिनेमा असा तयार केलाय की तो एंटरटेनिंग मॅनरमध्ये तुम्हाला प्रत्येक दहा मिनिटाला क्लायमॅक्स दिसणार आहे सिनेमामध्ये.
स्टोरी आहे.
स्टोरी आहे, क्लायमॅक्स आहे, तुम्हाला जॉनर सगळं आहे त्यामध्ये, कॉमेडी दिसेल तुम्हाला, काही तुम्हाला सस्पेन्स वाटेल त्यामध्ये, काही बऱ्याच गोष्टी आहेत. त्यामुळे गाणी आपण आणलेत एकदम प्रॉम्प्ट. सिनेमा हा फक्त जो काही टायमिंग आहे सायकोलॉजिकली तुम्हाला सिनेमा पाच ते साडेपाच तासाचा वाटणार आहे, कारण डीपनेस जास्त आहे. एंटरटेनिंग मॅनरचा खूप आपण विचार केलाय, प्रत्येक सीनमध्ये आपण एंटरटेनिंग बघितला प्रयत्न केलाय आणि सीनला किती फ्लरिश करू शकतो तो, सिनेमॅटोग्राफीने किती चांगलं होऊ शकतो, म्युझिकसाठी किती चांगलं होऊ शकतो. त्यामुळे आम्ही साऊथला गेलो होतो, म्हणजे स्पेशली म्हटलं तर म्युझिकला आपण अजून काय आम्ही साऊथला ते म्युझिक केलं का, आम्हाला असं वाटलं की अजून चांगलं करता येईल का, त्यामुळे बेस्ट एंटरटेनिंग तुम्हाला पूर्णपणे मिळेल यामध्ये, मी खात्री देतो त्याची.
मी अ, ह्या विचारण्याचं मागचं एक कारण म्हणजे रिसेंटली आता अ, आता थांबायचं नाही चित्रपट येऊन गेलेला आहे.
हम्म.
त्याच्यात एक काहीतरी बीएमसी मधल्या वर्करांचं एक स्ट्रगल आणि तो कसा त्याला ओव्हरकम करतात, अ, एक शिक्षण घेऊन कसं प्रमोशन्स घेतात, हे त्याच्यात मांडलं होतं. तर असं लोकांना कसं आहे, लोक काय बघणार, अरे ह्या टाईपचाच आहे का, मग जायचं का, अरे मागच्या महिन्यात तर मी हा चित्रपट पाहिला, हा लोकांचा अप्रोच होतो.
Exactly.
म्हणून तुम्ही क्लिअर आयडिया दिली ना की नाही, आमचा चित्रपट यांच्यापेक्षा कसा वेगळा आहे, तर लोकांना एक अपील होईल की हा नाही बाबा आपण गेलं पाहिजे.
Correct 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 बोलू शकता.
अं, नमस्कार, मी रहमान, या सिनेमाचा असोसिएट दिग्दर्शक. खरं तर अं, आपल्याला हा सिनेमा अवकारिका किंवा आपण जे पाहतोय, ऐकतोय, अं, आपल्या नॉईस क्रिएट झालेला आहे की अवकारिका, स्वच्छता, अवकारिका, सफाई कामगार. तर ऍक्च्युली हा सिनेमाचा मर्म नाहीये. अं, सिनेमा असं सांगतो, तुमच्या प्रश्न उत्तर असं आहे, मला असं वाटतं की अं, सिनेमा कचऱ्यावर नाहीये किंवा कचऱ्यावाल्यावर नाहीये.
हो.
कचऱ्यावाला तो नाही तर कचऱ्यावाला आपण आहे, तो सफाई कामगार आहे.
हा. राईट.
म्हणजे आपण ज्याला कोर ऑफ the cinema असं म्हणतो, तर सिनेमा जो आपण बघत जातो किंवा का सिनेमा पाहिजे, मला असं वाटतं की आपल्याला ती गोष्ट पाहिजे की अं, तो सफाई कामगार आहे आणि आपण कचरा करतो. सो आपण कचरावाले आहोत आणि they are soldier, की ती आपली देऊन अशा पद्धतीने काम करतायत. कारण काय होतंय ना की त्यांना त्या कचऱ्याची त्रास होत नाही. जो माणूस जे काम करत असतो, ज्या फील्डमध्ये असतो, त्या त्यामध्ये असतो, तर त्या त्याला त्याला त्रास नसतो. तर सायकोलॉजिकल इम्पॅक्ट जेव्हा पडतो माणसांचा, की त्यांचं असं म्हणणं असतं की यार आम्हाला आम्ही जे करतोय त्याचं काही नाही, परंतु या कचऱ्या कचऱ्यामुळे नाही तर तुमच्या वागण्यामुळे आम्हाला त्रास होतो. त्यांची जी काय घुसमट आहे त्यांच्या कामाची आणि त्यांच्या घामाची, ती सांगणारा एक सिनेमा म्हणजे अवकारिका.
हो.
So.